नमस्कार, मी Pravin Mahajan. आपलं शहर आपली समस्या. एरंडोल शहरातील या समस्या अजूनही सुटत नाही आहेत. शंकरनगरमध्ये काम केल्यानंतर न्यू लक्ष्मीनगर, हिंगलाज कॉलनी आणि हा म्हसावद रस्त्याला जोडणारा रस्ता, या भागातलं हे कामही अजूनही पेंडिंग आहे. नगरपालिकेनं याबाबत खुलासा करावा. एवढी दिरंगाई का? हाच रस्ता आहे ज्या रस्त्यावरनं शंकरनगरकडे ढंपर वाहनं याच चिखलातून वाट काढत ती पुढे गे- गेलेली आहेत. आणि या ठिकाणी आता ट्रॅक्टर गेल्यामुळे, डंपर गेल्यामुळे बाजूला जे रहिवासी आहेत आणि त्यांची या ठिकाणी पाईपलाईन फुटलेली आहे. आणि आता पाणी नसलं की किती हाल होतात नागरिकांचे हे वेगळे सांगायला नको. म्हणून नगरपालिकेनं तात्काळ या ठिकाणी ही प्लाय पाईपलाईन दुरुस्त करावी आणि जी वाहनं आपली नगरपालिकेची ठेकेदाराची या ठिकाणी येतात, या रस्त्यावरनं येणाऱ्या प्रत्येक वाहनाला नागरिकांना, लोकांना किती अडचणीचा सामना करावा लागतो हे आपण पाहतोच आहोत. किमान नगरपालिकेनं या रस्त्यावर वाहनं जात आहेत तर मुरूम खडी टाकून तो रुस रस्ता बऱ्यापैकी दुरुस्त केला पाहिजे. काम होईल तेव्हा होईल, पण लोकांची फजितीच नगरपालिका पाहत आहे की काय, हाच खरा प्रश्न आहे. आणि म्हणून मला म्हणावंसं वाटतं, नगरपालिकेचा कारभार सध्या वाऱ्यावर.